महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत गौतम बुद्धांनी निर्मलेला बुद्ध धम्म आणि बुद्ध धम्मावर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ, या त्रयींना वंदन, अभिवादन. त्याचबरोबर बुद्ध धम्माला साता समुद्रावर पोहोचवले सम्राट अशोक यांनाही वंदन आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी पण अभिवादन. वर्षावास 2024चा आज 6वा दिवस आहे. आज तारीख आहे 26/7/2024 आणि आजचा वग्ग आहे चित्तवग्गमधली गाथा क्रमांक 4, ज्याच्यात पालीमध्ये म्हटलेलं आहे, सुदुस्स सुनिपुन्न यथा काम निपातीन चित्त रखेय मेधावी चित्त गुंतू सुखवाह. अर्थात अदृश्य, अतितरबेज तसेच स्वैराचारी अशा चित्ताचे प्रज्ञावान माणूस रक्षण करतो आणि संरक्षित झालेले चित्त सुखवाहक असते. या गाथेत जे अदृश्य म्हणजे मनाचे व चित्ताचे आंतरिक विकार याविषयी उल्लेख आलेला आहे, उल्लेख केलेला आहे. हे आंतरिक विकार बाहेर दिसून येत नाही, हे मनाचे विकार असतात आणि यात चित्ताचे कर्म करण्याचे तरबेजपणा दिसून येतो. म्हणजे मनामध्ये जे चाललं आहे ते अदृश्य असतं, परंतु ज्यावेळेस त्या चालण्यावरती जे काही कृती घडते ती कृती करताना मनाचा तरबेजपणा दिसून येतो. म्हणून अदृश्य आणि अतितरबेज असं हे चित्त आहे. या चित्तामध्ये स्वैराचार पण येतो. तर याच्यासाठी मराठीत काही म्हणी आहेत, त्यापैकी दोन म्हणी, मनी वसे ते स्वप्नी दिसे. म्हणजे चित्तामध्ये जे काही चालतं ते माणूस झोपेत सुद्धा त्याच्यावर विचार करू शकतो, इतका त्याच्यावरती त्याचा विचार घडलेला असतो की तो झोपेतही त्याच्याविषयी विचार करतो. <clears throat> दुसरं म्हणजे ऐकावे जगाचे करावे मनाचे. यातही माणसाच्या अदृश्य अशा चित्ताचा तरबेजपणा दडलेला असतो. लोकांचं ऐकणार आणि आपल्याच मनाप्रमाणे करणार, चित्ताप्रमाणे वागणार, असं हे स्वैराचारी चित्त असते. यात चित्ताचा आशय समावलेला आहे. म्हणूनच चित्ताला स्वैराचारी म्हटलेले आहे, कारण चित्ताचे बदल दृश्य झाल्यावर कळते की नक्की चित्तात काय चालले होते. म्हणून चित्तातील अकुशल कर्मांपासून रक्षण करणे गरजेचे आहे. चित्ताला नियमितपणे कुशल मार्गावरती ठेवणे गरजेचे आहे. ज्या क्षणाला कुठल्याही कर्मातून वेळ मिळेल, चित्त भटकायला लागेल, त्यावेळेस त्या चित्ताला मूळ पदावरती आणणं हे प्रज्ञावान व्यक्तीचे लक्षण आहे. म्हणून चित्ताला अकुशल कर्मापासून परावृत्त करणे, त्याचे रक्षण करणे, त्याला मार्गदर्शन करणे हे प्रज्ञावानाचं गुणधर्म आहे. तर असे संरक्षित झालेले चित्त मात्र सुखवाहक असते आणि ज्याचे चित्त संरक्षित आहे, अर्थात कुशल मार्गावरती कार्यरत आहे, अकुशल मार्गापासून परावृत्त आहे, असं चित्त व्यक्तीला जीवनामध्ये भरपूर पुरेपूर आनंद देतो. म्हणून चित्तवग्गमध्ये गाथा क्रमांक 4मध्ये मराठीतून भाषांतर झालेलं आहे की अदृश्य, अतितरबेज तसेच स्वैराचारी चित्ताचे प्रज्ञावान मनुष्य रक्षण करतो आणि संरक्षित झालेले चित्त हे सुखवाहक असते. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.